शहरात असलेल्या भीमटेकडी परिसर बाजूने असलेल्या बेनोडाकडे जाणाऱ्या मार्गावर गेल्या अनेक वर्षापासून घाणीचे साम्राज्य पसरले आहे. याच मार्गावरून बेनोडाकडे जाणाऱ्या नागरिकांना कमालीच्या दुर्गंधीचा सामना करावा लागत आहे. याच मार्गावरील रस्त्याच्या दोन्ही बाजूने कचरा साचल्याने परिसरात घाणीचे साम्राज्य पसरले आहे. रस्त्यावर अनेक वर्षापासून खड्डे पडल्याने माजी नगरसेवक तसेच मनपा प्रशासनाने दुर्लक्ष केल्याचे नागरिक तसेच येथील युवकांनी स्पष्ट केले. परिसरात स्वच्छता अभियान तसेच रस्त्याची डागडुजी करण्याची मागणी करीत युवक काँग्रेस वतीने मनपा आयुक्तांचे वाहन रोखून त्यांना amravati विधानसभा युवक काँग्रेसचे सचिव सतीश वानखडे यांच्या नेतृत्वात निवेदन सादर करण्यात आले. यावेळी परिसरातील दीप खांडेकर, आकाश खडसे, गोलू स्वर्गे, कृष्णा भोगे, प्रज्वल तायडे, प्रेम इंगोले, आदित्य बोरकर तसेच अनेकांनी मागणी केली आहे.